अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतुकीविरोधात पंढरपूरच्या महसूल विभागाने धडक मोहीम हाती घेतली आहे. तालुक्यात महसूल विभागाच्या भरारी पथकाद्वारे पंढरपूर येथील चंद्रभागा नदीपात्रात वाळू चोरीसाठी वापरण्यात येणारे चार तराफे नष्ट केले, तर शिरढोण येथे वाळू उपसा करत असताना एक जेसीबी नष्ट करण्यात आला असल्याची माहिती तहसीलदार सचिन लंगोटे यांनी माध्यमांना दिली. पंढरपूर तालुक्यातील अवैध गौण खनिज उत्खनन रोखण्यासह वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी प्रांताधिकारी सचिन इतापे व तहसीलदार सचिन लंगोटे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. पंढरपूर येथील चंद्रभागा नदीपात्रात अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणारे सुमारे दोन लाख किमतीचे चार तराफे पूर्णपणे नष्ट करण्यात आले असून कृष्णा नेत्राव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच शिरढोण नदी येथून नदीपात्रालगत वाळू चोरी करत असताना एक जेसीबी पकडून तो शासकीय धान्य गोदाम येथे जमा करण्यात आला. त्याचबरोबर पंढरपूर येथील गाढवावरून वाळू चोरी करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध चॅप्टर केसची कारवाई प्रस्तावित करण्यात आली असल्याचे तहसीलदार सचिन लंगोटे यांनी सांगितले आहे.